उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीचे निकाल हाती येत आहेत आणि बाराव्या फेरीचा निकाल हाती येतोय. यामध्ये एक लाख बत्तीस हजार मतांची लीड जी आहे ती ओमराजे निंबाळकर यांना मिळालेली आहे. आणि त्यांनी ज्यावेळेस प्रचाराचा कालावधी सुरू होता, सभा सुरू होत्या, प्रचार सुरू होता, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की एक लाख सत्तावीस हजारापेक्षा एक तरी मत जास्त घेऊन दाखवेन. आपल्यासोबत ओमराजे आहे. दादा, मला सांगा की काय वाटतं आता, अजून निम्म्याहून अधिक प्रचा मतांच्या फेऱ्या बाकी आहेत.
निम्मा नाही, तिसरा हिस्सा झाला, अजून दोन हिस्सा बाकी आहे इथं.
हो हो, मग त्यातच तुम्ही एक लाख सत्तावीस हजारापेक्षा अधिक लीड घेऊन.
म्हणजे हां, तीस सांगायलो, अजून तीस तीस फेऱ्या होत्या, तीस मधल्या दहा झाल्या, अजून दोन आहेत, दहा दहाच्या दोन.
हम्म. हम्म.
मी जर आपण प्रचाराच्या दरम्यान बघितलं असेल तर आम्हाला हिनवलं गेलं काही अंधभक्ताकडनं की मोदींच्या नावामुळे तुम्ही निवडून आलात.
हम्म. हम्म.
मी त्यांना एवढंच म्हणलो की सेना आणि भारतीय जनता पार्टीची युती होती. तुम्ही जसं म्हणता की मोदींची काही मतं होती, तसे बाळासाहेब ठाकरे साहेबांचीही मतं होती, उद्धवजी साहेबांचीही मतं होती आणि ह्या बालेकिल्ला शिवसेनेचा धाराशिव. पण ते काय मान्य करायला तयार नव्हतं. माणसाच्या डोक्यात हवा गेली अशाची की असंच असतंय. आणि म्हणून मी लोकांना एवढंच विनंती केली होती की पाच वर्ष तुमचा खासदार म्हणून मी जर चांगल्या पद्धतीनं काम केलं असेल, लोकसभेत असेल, लोकसभेच्या बाहेर असेल, तुम्हाला तुमचा खासदार योग्य वाटत असेल तर मला मागच्या वेळेसच्या मताधिक्यापेक्षा किमान एक तरी मत जास्त टाका. आणि आपण बघताय की दहाव्याच फेरीला आपण मागच्या वेळेसच्या लीडचा टप्पा पूर्ण तीस फेऱ्या मोजून जेवढं मला मत मिळा लीड मिळालं होतं त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा अधिकचं लीड दहाव्याच फेरीमध्ये लोकांनी क्रॉस केलं आहे. मला वाटतं लोकांनी टाकलेला हा विश्वास आहे, जबाबदारी आहे आणि त्याचं भान मला आहे. लोकाभिमुख राहून अजून लोकांसाठी किती चांगल्या पद्धतीनं काम करता येईल जनतेसाठी. आणि ही पुढाऱ्यानं बालेकिल्लाही असलं डोक्यात घ्यायचं नसतंय, कुणाचाच किल्ला नसतंय. लोकांच्या मनात आलं की काय खरं नसतंय. ही लोकशाही आहे. लोकांना गृहीत धरून केलेलं राजकारण आवडत नाही. तुम्ही लोकशाहीनं तयार झालेले पक्ष फोडता, चिन्हच तुम्हाला देऊन टाकता, सेना तुम्हाला देऊन टाकता, ही काय पद्धत आहे? लोकांना गृहीत धरून केलेलं राजकारण आवडलेलं नाही आणि लोकांनी त्याचं प्रत्युत्तर महाराष्ट्रात दिलं.
नाही, मला सांगा आता महाराष्ट्राचा आणि देशाचा एकूण निकाल जर बघितला तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळताना बघताय. तुम्ही प्रचार केला,
निश्चित तुम्ही देशात सुद्धा बघा, देशात तर एक्झिट पोलनं असं दाखवलं होतं की काय आमचं खरं आहे का नाही की. बघा आता तिकडं बघा, दोनशे जवळ असं ठसल चालू आहे. आणि बघू परमेश्वराच्या मनात जर असेल तर सत्तेमुळची गेलेली मस्ती जिरवायचं काम लोकच लोकशाहीच्या माध्यमातून करत असते. खरं तर इतिहास आपण बघायला पाहिजे की भले भले लोकांनी शांत केलेत. त्यामुळं यश कधी डोक्यात जाऊ द्यायचं नाही, जमिनीवर राहून काम करणं अपेक्षित असतंय. लोकांनी जमिनीवर आणलंय, बघू आता अजून आहे बाकी अजून पाच चार पाच तास.
आता तुम्ही जवळपास निर्णायक मतांच्या आसपास आहात, मग किती मतांची लीड तुम्हाला मिळू शकते?
नाही, निर्णायक म्हणायचं नाही, सगळं झाल्यावरच मापायचं पुन्हा. मी फक्त काय आलो, मला.